आज हिंदू धर्मातील पवित्र गोमाता पूजनाचा दिवस वसुबारस. हा दिवस संपूर्ण देशभरात श्रद्धा, भक्ती आणि सन्मानाने साजरा केला जात असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीत सातारा येथे अत्यंत संतापजनक घटना घडली आहे. 501 पाटी गुरुवार परज परिसरातील कत्तलखान्यात पवित्र गायीची निर्दयपणे कत्तल करण्यात आली आहे. या गंभीर प्रकरणातील आरोपी इरफान शेख आणि कासिम शेख असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. गोमातेच्या पूजनाच्या दिवशीच गायीची हत्या करण्यात आल्याने हिंदू समाजात तीव्र रोष पसरला आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे सातारा शहर पोलीस स्टेशनमधील एका महिला अधिकाऱ्याने या प्रकरणातील महत्त्वाचे पुरावे, फोटो, व्हिडिओ आणि मोबाईल रेकॉर्डिंग डिलीट केल्याची माहिती समोर आली आहे. हा प्रकार अत्यंत गंभीर असून आता समाजामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे, सातारा शहर पोलीस स्टेशन कसायांच्या पाठीशी आहे का? गायच्या हत्येतील आरोपीवर आणि पुरावे डिलीट करणाऱ्या संबंधित पोलिसांवर तातडीने कारवाईची मागणी हिंदू समाजाकडून करण्यात येत आहे. VENNAMAI NEWS, Satara.
आज ज्या ठिकाणी सातारा या ठिकाणी गोवंश हत्या झालेली आहे आणि आज वसुबारस आहे. आज आपण गाईचं पूजन करतो. अख्खा हिंदू धर्म हा गाईचं पूजन करत असताना आज गाईची हत्या केलेली आहे. ही खरंच खूप निर्दयी गोष्ट आहे. त्याच्यावरती लवकरच कायदा यावा यासाठी आम्ही SP साहेबांना तशी विनंती केलेली आहे आणि लवकरच याच्यावरती कायदा देखील येईल. राज्यमातेचा दर्जा लाभलेला असताना आणि ज्या गोमातेला आपण माते समान, ज्या आईच्या स्तनातनं दूध येत नाही त्या बाळाला त्या मातेचं दूध दिलं जातं, तर अशा मातेला मारून टाकण्याची हिंमत या धर्माची किंवा ह्या धर्मातल्या अधर्मी लोकांची, जिहाद्यांची होतीये, तर त्याच्यावरती लवकरच कारवाई करण्याचा एक पवित्रा आम्ही उचललेला आहे आणि लवकरच ती कारवाई देखील केली जाईल. धन्यवाद.
आपल्या हिंदूच्या पवित्र सणाच्या दिवशी आज हे अतिशय निंदनीय कृत्य त्या समाजाने केलेलं आहे आणि त्यांचा सण असो या अथवा आपला सण असो, आपण प्रत्येक वेळी सहकार्य करत आलेलो आहे, पण त्यांच्याकडनं कुठल्याही सहकार्याची भावना आपल्या सणाच्या दिवशी होत नाही. तर इथनं पुढं असलं जर यांनी कृत्य केलं तर यांच्या पूर्ण समाजावर आम्ही आर्थिक बहिष्कार टाकण्याचा निर्णय पूर्ण हिंदुत्ववादी आणि हिंदू प्रेमींनी आज रोजी घेतलेला आहे. तरी हा एक मी ह्या आपल्या माध्यमातून यांना एक जाहीर इशारा देतोय आणि त्या पद्धतीत आम्ही आता पूर्ण हिंदुत्व आणि सेवक याबाबत मोठीच मोहीम लवकर टाकणार आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
मी विश्व हिंदू परिषद जिल्हाध्यक्ष विजय कृष्णा गाडवे. आज शुक्रवार वसुबारस. आजच्या दिवशी सातारा शहरामध्ये गोवंश हत्या होऊन त्याचं मांस जप्त करून आणलेलं आहे. ही अत्यंत निंदनीय जी कृत्य केलेली आहे त्यांच्यावर कडकात कडक कारवाई करण्यात यावी ही सकल हिंदू समाजाची मागणी असून यामध्ये आरोपींना पाठीशी घातल्यास त्याचे भयंकर परिणाम या शासनाला, त्याचबरोबर प्रशासनाला भोगावे लागतील. दर शुक्रवारी एखाद्या समाजामध्ये गोमांस खाणे हे पवित्र समजलं जातं. आज शुक्रवारच आहे आणि 100% हे गोमांस असण्याची शक्यता आहे आणि हे गोमांस एकाच ठिकाणी नाही तर सातारमधल्या अनेक ठिकाणी हे गोमांस मिळून येण्याची शक्यता असल्यामुळे आम्ही SP साहेबांना विनंती केलेली आहे की कोम्बिंग ऑपरेशन आज राबवून ठिकठिकाणी चौकशी होऊन जे बेकायदेशीर कत्तलखाने आहेत ते त्वरित बंद करण्यात यावे, ही आमची नम्रतेची मागणी आहे. जय श्रीराम.